नाही, माझं स्पष्ट म्हणणं असं होतं की लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक व्हावी. पहिल्या वेळेला मतदार यादीमध्ये आपल्या असलेल्या विरोधकांची नावं रद्द करायचा हा पहिला प्रकार सुरू केला. तो झाल्यानंतर आता गेल्या एक दीड महिन्यापासून सातत्याने प्रशासनाच्या माध्यमातून आणि पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून दबाव टाकून आमच्यावर प्रेम करणारे काही कार्यकर्ते असतील किंवा काय, त्यांना खोटे गुन्हे दाखल करायचे किंवा त्यांनावर केसेस दाखल करायच्या किंवा त्यांना धमकी द्यायची आणि पक्ष बदल करण्याच्या संदर्भातला दबाव आणायचा आहे, हा प्रकार सर्रास चालू झाला आहे. आणि त्या संदर्भामध्ये मी नाराजगी व्यक्त केलेली आहे. नियम असेल तर सर्वांना सार एक सारखा असावा, पण तो नियम बाजूला ठेवून ठराविक लोकांना जर बोलून लगेच तत्परतेने पोलीस तिथं लगेच कारवाई करायला जात असतील किंवा त्या ठिकाणी चौकशी करत असतील तर त्याची सत्यता पडताळणे गरजेचं आहे. खोटं असेल तर जो तक्रार करतो त्याच्यावर कारवाई करावी, अशा प्रकारची मागणी आमची आहे. परंतु काही लोकांना अशा प्रकारचा दबाव टाकून प्रवेश केलेला पाहिल्यानंतर शेवटी नाईलाज झाला आणि प्रशासन हे कुठल्याही परिस्थितीत कुठल्या पक्षाचं किंवा कुठल्या नेत्याचं प्रशासन म्हणून काम करू नये, कार्यकर्ता म्हणून काम करू नये, अशी माझी मागणी आहे. तसं जर थांबलं नाही तर मी त्यावर आंदोलन करू, या गोष्टीवर मी ठाम आहे.
साहेब, हा जो प्रश्न आहे म्हणजे पोलिसांचा, तो कोरेगाव पोलीस स्टेशनशी तिथपर्यंतच आहे की तिथून पुढे सरकलेला आहे सातारपर्यंत?
मी सध्या कोरेगाव मतदारसंघापुरतं बोलतोय, बाकी कुठं काय वाढलेलं मला जर कळलं तर मग मी त्या बाबतीमध्ये सुद्धा आवाज उठवेल.
पवारसाहेब निढळला आले होते त्यावेळी जे कटापूर योजनेच्या बद्दल त्यांनी विचार त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी त्यावेळी बोलले होते की तीन महिन्यात मी निर्णय घेऊ शकेन आम्ही, कारण सरकार आमचं येईल, अशा पद्धतीने एक सूचक वक्तव्य केलं होतं. त्याच्यावर महेश शिंदेने आज टीका केली आहे. दहाव्या आणि तेराव्याला असे येत असतात कावळे आणि प्रसाद घेऊन जात असतात, अशा पद्धतीची खोचक टीका त्यांनी केली आहे पवार साहेब.
मला वाटतं पवार साहेब जर आले नाही तर त्यांच्या का पिंडाला कावळा सुद्धा शिवणार नाही. आता असं आहे की पवार साहेबांच्यामुळे ते राजकारणात आले. काही लोक संस्कृती विचारतात, ज्यांच्यामुळे आलं ते आत्ताच नाही, पवार साहेबांना सोडलं, उद्धव ठाकरेंना सोडलं आणि सगळ्यांना सोडलं. ज्याचा स्वभाव हा राजकारणापेक्षा हुकुमशाही जास्त आहे आणि त्याचं प्रत्यंतर त्यांनी सातत्याने दिलेलं आहे. जे कटापूरच्या योजनेचं फार कवित्व केलं तरी लोकांनी तिथल्या मतदान त्यांना दिलं नाही, ते त्यांना क-, सत्यता कळलेली आहे. लोकांना जास्त वेळ आपण खोटं बोलू शकत नाही. चार महिन्याच्या योजनेचं फार अगदी सातारा जिल्ह्यामध्ये पाणी फिरवतो असं आश्वासन देऊन लोकांना फार काळ खोटं बोलवता येणार नाही. वाहतं पाणी घ्यायचं, मग बारा महिने पाणीपट्टी देणार आहेत का? योजना करण्याच्या संदर्भातली भूमिका काय स्पष्ट करणं गरजेचं आहे. परंतु अशा पद्धतीने सांगणं, आणि खरं आहे की त्यावेळेला आम्ही असतानाच या योजना कार्यान्वित झाल्या. आज सांगतो, आज दुसरा पंप हाऊस आत्ताशी सुरू झालं. हे मागच्या कालावधीमध्ये केलेल्या कामाचं श्रेय घेत आहेत. आत्ताशी दुसरं पंप हाऊस तयार झालं आणि आत्ता पाणी आरक्षित केलं आणि त्याचा सर्वे झालेला आहे. सरकार आमचंच येणार आहे, त्यामुळे परत ते आम्हालाच करावं लागणार आहे. त्यामुळे त्यांना करण्याचं भाग्य लाभणार नाही एवढी मला खात्री आहे.